नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 50% अनुदानावर मिळणार आहे रुद्र सरी वरंबा यंत्र, म्हणजेच की काय आहे ही योजना. तर संपूर्ण माहिती जाणण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 50% अनुदानावर मिळणार आहे रुद्र सरी वरंबा यंत्र. तर म्हणजेच की राज्य सरकारच्या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत ट्रॅक्टर चलित रुद्र सरी वरंबा यंत्रासाठी अनुदान देण्यात येत आहे. हे अनुदान खरेदी किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 70,000 रुपये असणार आहे. एकूण 25,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार असून घटकांची 175 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. रुद्र सरू वरंबा पद्धतीने पेरणीमुळे पाण्याचा निचरा होतो, ओलावा टिकून राहतो, हा खेळती राहते आणि पिकाची वाढ चांगली होते. या पद्धतीने बियाणे कमी लागते आणि पारंपरिक पद्धतीपेक्षा उत्पादक 15 ते 20% वाढते. कमी मजूर आणि यांत्रिकीकरणामुळे वेळ आणि खर्चामध्ये बचत होते. आणि आता लाभार्थी काय काय लागणार आहे आपण नियम अटी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक संस्था, म्हणजेच की आता स्वतःच्या नावे जमीन व स्वतःच्या किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक राहणार आहे. व शेतकरी गटातील कोणत्याही एका सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक राहणार आहे, असणे जरुरी आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अवजारेप्रमाणेच पूर्वसंमती, स्थळ तपासणी किंवा त्यानंतर अनुदान वितरण प्रक्रिया होणार आहे. म्हणजेच की आता सगळ्यात महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे अर्ज कुठे करायचा, तर महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांना DBT पाठवून थेट बँक खात्यावर अनुदान जमा.